तिसरं सावट. भावनिक, सामाजिक, कौटुंबिक, वास्तववादी. आकाश आणि समीक्षा. पुण्याच्या एका मध्यमवर्गीय कॉलनीमध्ये राहणारं एक साधं, प्रेमळ जोडपं. लग्नाला 7 वर्ष झाली होती. सुरुवातीला दोघांचं नातं फार घट्ट, प्रेमळ, समजूतदार होतं. एकमेकांवर अपार प्रेम करायचे. पण जसजसं वेळ गेलं, तसतसं जीवनातलं काहीतरी हरवत गेलं. समीक्षा सकाळपासून रात्रीपर्यंत घराचं सगळं सांभाळायची. आकाश ऑफिस, मीटिंग, क्लायंट्समध्ये गुंतलेला. बायकोचा चेहरा त्याने दिवसाच्या शेवटी पाहिला तरी त्याच्या डोक्यात कामाचं ओझं असायचं. संवाद कमी झाला होता. आकाशचं आयुष्य बाहेरून यशस्वी वाटत होतं, एका मोठ्या IT कंपनीत मॅनेजर, स्वतःची कार, फॅमिली फ्लॅट, सगळं. पण आतून त्याचं मन थकलं होतं. आणि त्याच थकव्याने एक दिवस तिला, श्रद्धाला त्याच्या आयुष्यात जागा दिली. श्रद्धा त्याच्या ऑफिसमध्येच नवीन जॉईन झाली होती, स्मार्ट, आत्मविश्वासू आणि नेहमी हसतमुख. आकाशला सुरुवातीला ती केवळ एक सहकारी वाटली. पण तिचं बोलणं, तिचं त्याच्याशी विचारपूस करणं, त्याच्या मनात घर करू लागलं. "तुमचं लग्न झालंय ना?" तिने एकदा विचारलं. "हो, 7 वर्ष झाली," आकाश उत्तरला. "वा, मग तर तुम्ही एक्सपर्ट असाल रिलेशनशिपमध्ये." आकाश फक्त हसला. पण त्या हसण्यात एक दुःख लपलेलं होतं. श्रद्धाने ते जाणलं. हळूहळू चहा सोबतचे क्षण, लंच ब्रेक, ऑफिस नंतरचे कॉल्स हे सगळं कामाच्या चर्चेपुरतं सुरू झालं. पण भावना कामाच्या चौकटीत फार काळ टिकत नाहीत. एका रात्री आकाशने श्रद्धाच्या हातात आपलं मन मोकळं केलं. "माझं लग्न आहे, पण कधी कधी वाटतं की मी फक्त एक जबाबदारी पेलतोय. प्रेम कुठे हरवलंय?" श्रद्धा गप झाली. पण तिच्या डोळ्यात आकाशसाठी एक वेगळीच भावना उमटली होती. त्या दिवसानंतर त्यांच्या नात्याला नाव नसलं, तरी एक ओढ होती. आकाशने समीक्षा समोर काही लपवलं नव्हतं. पण खरं सांगण्याची हिंमतही केली नव्हती. समीक्षा मात्र हळूहळू सगळं जाणत होती. फोनवरचे मेसेजेस, अर्धवट म्युटेड कॉल्स, रात्री उशिरा आलेले मेसेज नोटिफिकेशन्स, तिला यातून सगळं समजत होतं. एका रात्री तिने त्याला थेट विचारलं, "ती कोण आहे?" आकाश गप झाला. तिने त्याच्या डोळ्यात बघून विचारलं, "तुझं तिच्यावर प्रेम आहे का?" "माहीत नाही," तो म्हणाला. "पण तुझ्यावर आहे का?" ती फक्त हे विचारू शकली. त्याचं उत्तर नव्हतं, फक्त शांतता होती. समीक्षा त्या रात्री फोडून गेली. रडली नाही, आवाज नाही केला, पण आतून कोसळली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने आकाशला नाश्ता दिला, नेहमीसारखा. पण पहिल्यांदा ती काहीच बोलली नाही. संपूर्ण आठवडा तिने त्याचं बोलणं टाळलं. तो रात्री उशिरा घरी यायचा, ती आधीच झोपलेली असायची. कधी त्याला वाटायचं की तिने स्वीकारलंय, कधी वाटायचं की ती फक्त तुटली आहे. एक दिवस तिने त्याला चिठ्ठी दिली. "तू जर माझ्यापासून दूर जाणं पसंत करतोस, तर मी तुला थांबवणार नाही. पण एकदा तरी विचार कर. तू कोणत्या सुखासाठी एका संपूर्ण संसाराचं दुःख विकत घेतो आहेस?" त्या रात्री आकाश एकटाच टेरेसवर बसला. श्रद्धा त्याला पुन्हा कॉल करत होती, पण त्याने उचलला नाही. त्या चिठ्ठीने त्याला हादरवलं होतं. त्याने मागील 7 वर्ष आठवली. पहिलं घर घेतलं तेव्हा दोघांनी मिळून स्वप्न रंगवली होती. तिच्या चेहऱ्यावरचं समाधान, तिच्या ओंजळीत ठेवलेला पहिला पगार, आजारी पडल्यावर तिचं रात्रभर जागणं.
श्रद्धा त्याला नवीन वाटली, पण समीक्षा त्याची माती होती. त्याचं मूळ. आकाश दुसऱ्या दिवशी घरी लवकर आला. समीक्षा किचनमध्ये होती. त्याने मागून जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती चमकली. "माफ कर, खूप उशीर झाला." तो फक्त एवढंच बोलू शकला. तिच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती गप्प होती, पण त्याने तिचा हात पकडला घट्ट. "मी हरवलो होतो, पण तू अजूनही इथेच आहेस." समीक्षा काहीच बोलली नाही, पण तिचा तो हळूशा अश्रूंनी भरलेला शांत चेहरा, तोच त्याचं खरं उत्तर होतं. कथा संपली नाही, कारण लग्न संपत नाही, ते वाचवलं जातं. तिसरं सावट येतं, पण जिथे प्रेमाचा दीप अजूनही तेवत असतो, तिथे अंधार कितीही मोठा असो, प्रकाश पुन्हा उमटतोच. ती रात्री आकाशने तिचा हात धरला होता. त्याच्या डोळ्यांत पश्चाताप होता आणि तिच्या डोळ्यांत अश्रू. पण त्या अश्रूंमध्ये आता भान होतं, भावनांपलीकडचं बळ होतं. ती रात्र दोघांनाही झोप आली नाही. आकाश विचारांमध्ये गुरफटला होता. समीक्षा मात्र त्या एका निर्णयाच्या वाटेवर होती. सकाळ झाली. समीक्षा शांतपणे उठली. आकाश झोपलेला होता. ती बघत राहिली त्याच्याकडे काही वेळ. आठवण झाली, लग्नाच्या पहिल्या वर्षी त्याचं तसंच गाढ झोपणं आणि ती त्याच्या केसांमधून हात फिरवणं. आणि आता त्याचं एकटं झोपणं. तिने चहा बनवला. दोघं टेबलावर बसले. आकाश तिला काहीतरी सांगायचं ठरवत होता. पण समीक्षा बोलू लागली. "मी विचार केला आहे." "कशाचा?" आकाश शांत. "आपल्या नात्याचा. मला माहीत आहे, तू पुन्हा येण्याचा प्रयत्न करतो आहेस. पण मी अजून तिथेच अडकलेय जिथे तू मला सोडून गेला होतास. मी चुकीचा होतो, समी. मी त्या क्षणी भावनांमध्ये अडकलो होतो. पण खरं प्रेम काय असतं, ते तुझ्यापासून लांब गेल्यावर कळलं." समीक्षा त्याच्याकडे पाहून म्हणाली, "प्रेम तुटून गेल्यावर क्षमा मागून ते परत येत नाही. त्यासाठी विश्वास परत मिळवावा लागतो आणि तो इतक्या लवकर मिळत नाही." त्या दिवसांनंतर दोघं एका वेगळ्या टप्प्यावर आले. घर एकसंध होतं, पण त्यांचं नातं नव्याने बांधलं जात होतं. तुटलेल्या दोराला पुन्हा गाठी घालून जोडण्याचा प्रयत्न चालू होता. समीक्षा आता स्वतःला विसरत नव्हती. तिने एका एनजीओमध्ये काम सुरू केलं. घरात राहून स्वतःला हरवण्यापेक्षा इतरांसाठी काहीतरी करण्याचं समाधान तिला हवं होतं. आकाश तिला रोज संध्याकाळी न्यायचा, आणायचा, घरी आलं की तिला चहा द्यायचा. या सगळ्यात त्याच्यात बदल दिसत होता. पण विश्वास अजून पूर्ण नव्हता. एके दिवशी ती घरी आली. आकाश तिच्यासाठी जेवण तयार करत होता. टेबलावर एक गुलाब ठेवलेला होता. त्या गुलाबाकडे ती बराच वेळ पाहत होती. "हे तुझं रोजचंच असेल असं वाटत असेल तुला," आकाश म्हणाला, थोडा लाजून. "नाही," ती म्हणाली, "माझ्यासाठी काहीतरी केलं जातंय ही भावना विसरली होती." दोघं जेवताना शांत होते, पण त्या शांततेत आता ताण नव्हता. फक्त वेळ लागणारी समजूत होती. काही महिने उलटले. समीक्षा आता आत्मनिर्भर झाली होती. तिचं जग नव्याने फुलत होतं, स्वतःपुरतं. ती आता आकाशच्या सावलीत राहणं थांबवून स्वतःचं अस्तित्व शोधत होती. एक दिवस आकाशने तिला विचारलं, "तू खरंच मला पुन्हा स्वीकारशील का?" ती गप्प झाली. मग म्हणाली, "स्वीकारायचं नातं असेल तर मी अजून विचार करते. पण माफ करायचं असेल तर मी केव्हाच केलंय. मी खूप प्रयत्न करतोय समी. ते मी पाहते आहे. पण मी आता पत्नी म्हणून नव्हे, तर स्वतः म्हणून जगायला शिकते आहे."
आणि जर तसं करत राहिले तरच मी तुझ्याबरोबर राहू शकेन. आकाशला तिचं हे उत्तर थोडं कठीण वाटलं. पण त्याला हे समजलं होतं, ती आता त्याच्या सहनशीलतेची परीक्षा घेत नव्हती, ती स्वतःच्या आयुष्याच्या डाग मिटवण्याचा प्रयत्न करत होती. एक वर्ष झालं. समीक्षा आता घरीसुद्धा एक वेगळी ऊर्जा घेऊन येत असे. तिचं हसणं परत आलं होतं, पण आता ते कोणासाठी नसून स्वतःसाठी होतं. एका संध्याकाळी दोघं सोफ्यावर चहा घेत बसले होते. आता कसं वाटतं? आकाशने विचारलं. ती हसली, तसं काही विचारू नकोस. प्रत्येक दिवस मी नव्याने जगते. आणि त्या प्रत्येक दिवशी मी तुला पुन्हा एकदा ओळखते. मी तुझ्या प्रेमात पुन्हा पडतोय. आकाश म्हणाला. माझं प्रेम तर थांबलंच नव्हतं, आकाश. ते फक्त स्वतःसाठी थांबलेलं होतं. कथा इथे संपत नाही, कारण वास्तवातली नाती संपत नाहीत, ती बदलतात, फुलतात, पुन्हा नवी होतात. समीक्षा आकाशला माफ करते, पण स्वतःला विसरून नाही. ती नातं वाचवते, पण स्वतःला गमावून नाही. तिसरं सावट गेलं, पण त्याने त्यांच्या नात्याला फाटका न घालता एक नव्याने शिवण दिली.